नमस्कार, मी सुनील भोयर, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, जिल्हा रेशीम कार्यालय अमरावती, महाराष्ट्र शासनाचा राज्य रेशीम पार्क आहे. आपल्या इथे रेशीम तुती लागवड साधारणतः पाच एकरमध्ये पूर्ण या परिसरामध्ये केलेली आहे. तसेच अयन अर्जुन वृक्षाची लागवड सुद्धा आपल्याला केलेली आहे. आपल्या इथे रेशीम उद्योगाचे जे आपण पिके घेतो, त्या पिकं घेताना या तुतीमध्ये जी मशागत करताना बऱ्याचशा अडचणी आम्हाला इथे येत होत्या. तर बाहेरगावावरून इथे आपल्याला बैलजोडी बोलवून वखरणी आणि छोटा नांगर वगैरे बोलावा लागत होता आणि मग आपल्याला ज्या वेळेस त्याची गरज होती पडायची की त्यावेळेस आपल्याला ते काही मिळत नव्हते. मग असं आम्हाला थोडं Agrowsure products आम्हाला थोडी माहिती मिळाली. त्या माध्यमातून मग आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. एक छोटा रोटावेटर एक खरेदी केलेला आहे. त्याचा आम्हाला एवढा फायदा झाला की आमच्या इथे जे मशागत आतमध्ये करायची आहे, या छोट्या आमच्या जे लागवडीची पद्धत आहे पाच बाय तीन बाय दोनची, त्यामध्ये हा छोटा रोटावेटर एकदम सु व्यवस्थितपणे चालतो आणि मशागतसुद्धा छान होते. त्यानंतर याला मध्ये गाळ जर पाळायची असली तर गाळसुद्धा आपण यामध्ये पाळू शकतो. तसेच वखर मध्ये जर समजा मधामधाचे कुठे गॅप्स आहे, कुठे जो कचरा आपला काही निघालेला नाही आहे त्या रोटावेटरच्या माध्यमातून, तर आपण छोटं वखर पद्धतीने पण आपण त्यातून हे तयार करू शकतो आणि याचा उपयोग आपण त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होतो. बरेचसे शेतकरी आपल्याकडे इथे येऊन पाहून गेले, त्यांनासुद्धा Agrowsure products चांगला अनुभव आला. तसं आम्ही त्यांना प्रॅक्टिकलसुद्धा करून दाखवले होते आणि त्यांनी याबाबत भरपूर चांगल्या प्रकारे समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि याचा उप उपयोग आता बऱ्याचशा रेशीम उद्योगाच्या शेतकऱ्यांनी करायचा ठरवलेला आहे. तसंच नवीन आम्हीसुद्धा त्यांना सजेशन केलं आहे आणि लोकांनीसुद्धा त्यांना दाद दिली आहे की आपण सुद्धा या माध्यमातून घेतल्यावर रेशीम शेतीसाठी सुद्धा हा उपयोगी पडेल आणि इतर पिकासाठी सुद्धा आपल्याला हा उपयोगी पडेल. तसेच मजुरी खर्च जो आहे तो जो मजुरी खर्च होत होता, आता आम्ही समजा जो पाच एकरसाठी आम्हाला जो खर्च येत होता साधारणतः दो तीन हजार रुपये चार हजार रुपये असा खर्च व्हायचा निंदणीसाठी वगैरे, म्हणजे त्याला मशागतसाठी. तर आता दोन एकरमध्ये समजा आम्हाला मशागत करायची एका वेळेस, तर जास्तीत जास्त तीनशे ते चारशे रुपयात त्याचं पेट्रोलमध्ये ऑइलमध्ये त्याचा खर्च होतो आणि त्याला एक एक दोन अडीच तासामध्ये त्याचा लेबरचा आमचा खर्च होतो. म्हणजे जे काम चार हजार रुपयात चार दिवस लागायचं ते काम आमचं एका दिवसातच ते पूर्ण होऊन जातेच आणि त्याला साधारणतः हजार रुपयापर्यंत टोटली पूर्ण खर्च होतो आणि मशागतसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे केल्या जाते.